तर इकडं वरे पाण्यात जाऊ नको तिकडं. पाण्यात जाऊ नको, वरे इकडं.
काय लय खोल खाली.
खोल असेल पाणी इकडं.
हा
पाणी खोल आहे खाली.
काय काय आले आले चालू.
हा.
अहो हाय जाऊ द्यायचं होतं थोडं, हाय पाणी तर आपल्याला व्हिडिओ काढायचं हो.
पाणी जास्त खाली.
तर बघा, नमस्कार भावा बहिणीनो, माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. बघा तर आता मी गेलते खाली, तर पाणी आहे थोडं तिथं, पण दाजी काय म्हणलं की पाणी लय खोल आहे, जाऊ नको तू पुढे. तर मी म्हणलं त्या पाण्यात मला व्हिडिओ काढायचं गरज नाही, वरून पाणी अचानक जास्त येत असतं. ही नदी आहे आणि वर इकडं तळी असते ती ही. तर माझं बी सांगणं आहे तुम्हाला सगळ्याला की दुसऱ्या माणसाचं ऐकायचं, जास्त पाण्याकडे जाऊ नका. ही माझी नम्र विनंती आहे तुम्हाला सगळ्याला, जास्त पाण्याकडे जाऊ नका तुम्ही. बघा पाण्याचं इतकं अवघड आहे, आपण आता बघतो सगळ्या बातम्या, हे किती अवघड झाले. तुम्ही जास्त पाण्याकडे जाऊ नका. मला सुद्धा वाटत होतं आता तिथं खाली उतरावं, व्हिडिओ काढायचेत म्हणलं, पण माझे मालक काय म्हणले, मिस्टर माझं, की तू तिथं जाऊ नको, जास्त खोल आहे तिथं. तर मी ऐकलं आणि वरी आले मी इकडं. तर माझं ऐका तुम्ही, कोणी जास्त पाण्याकडे जाऊ नका व्हिडिओ काढायच्या आशेनं. कसं आहे लय धोका होतंय बघा. तिथं खड्डा होता ती मला सुद्धा माहीत नव्हता. इकडं चला दाजी इकडून. तर त्याच्यामुळं मी बी हो का आले दाजीचं ऐकून लगेचच वरी. तर सगळ्यांनी माता बहिणींनी सगळ्यांनी ऐकावं की जास्त खोल पाण्यात जायचं नाही. तर आलता इकडे व्हिडिओ काढायला, तर मला सगळेच सांगणं की पाणी अचानक वरून वाढतंय बघा, अचानक जास्त पाणी येतंय. तर हे व्हिडिओ काढायच्या आशेनं माणूस जात आहे. झालं का तुमचं जेवण, चहा पाणी, नाश्ता? सगळ्याला शुभ सकाळ आहे बघा. तर मी गेलते व्हिडिओ काढायला, पण अचानक मला दाजीने अडविलं, तू तिकडे जाऊ नको. तर आता घराकडे चालले मी. चला दाजी इकडून चला की.
जरा जरा उशीर झालाय.
हो चला चला जाऊ घरात.
उशीर झालाय.
चला किती वाजले?
चला, साडेसात वाजून गेले.
बरं बरं. आता हो का इकडं आम्ही आलता बरं का दोघं. तर असं झालं इथं की मी तिथं चाललेली, मला अडविलं त्यांनी की बाबा जायचं नाही तसं नाही तर राहिले. तर मी पण सगळ्याला सांगते की जास्त खोल पाण्याकडे तुम्ही जाऊ नका. हो का आता मी चालले घराकडं, चला जायचं आहे आता घराकडं. आणि दाजीनी चहा घेतलेला नाही म्हणून गडबड करायला, चल चल चला तुम्ही पण चहा प्यायला आमच्या घरी या नक्की. कमेंट करून सांगा जा तुमचं चहा पाणी हे झालं का.
करा गाडी चालू, चला. गाडी कशी तशी करते सर, झाली का चालू? थांबा मला येऊ द्या. दमाने घ्या बाई, सगळी दगडच येते बाबा इथं दाजी,
दगड आहेत, रोड खराब आहे.
त्याच्यामुळे गाडी दमाने घ्या तुम्ही. तर बघा किती सुंदर आहे सगळं, हिरवंगार आहे. चाललो घराकड. आता आलो बघा घरी आमच्या. बघा घर उघडंच राहिलं होतं, घर लावायचं लक्षात नाही. आणि ह्या काही बेलाचं झाड आपलं किती सुंदर आलंय बघा. हे बेलाचं झाड आहे बघा, कसा बेल फुटला आहे बघा. हे बेलाचं झाड आहे आपलं. ह्या काही कसं आहे बेलाचं झाड आहे. श्रावण महिन्यापासून आलं बघा बॅ. बघा आणि बघा कसली पानं सुंदर आहेत, दिसले का? हे बेलाचं झाड आहे. चला चहा करू, चहा करते दाजीला, लय वेळ झाला चहा प्यायचा आहे.
दे लवकर चहा, उशीर झाला आहे.
झाला थांब, खास खालून बंद केला.
झाला का चहा लवकर?
जायला थांब, नाश्त्याला करावं. गाड्या पेट्या बी सादळायला पावसानं, बघितलं का किती झाले. लायटर आणा म्हणलं तर आणि नाही तुम्ही.
गाड्या खराब आहेत.
लायटरच आणाय का दाजी, पण तुम्हाला कळत नाही का सांगितले?
आणि लायटर बघू आता.
हा
लायटरच आणू आता.
तेच म्हणलं हो, लायटर आणा तुम्ही. काडीपेटी कसे सादळायली.
पावसाचं वातावरण आहे.
हा कपली सगळी ते का बाया काय म्हणतोय दुधाचा चहा दे मला.
नाही नाही, कोरा चहा बरा, दुधात नको.
बघा किती पित होते मागणाच प्यात आणि बरं वाटतंय, पुन्हा जळजळ करतंय नरड्यात.
खराब होतं चहा ते, पित्त पित्त होतं.
होय म्हणा. हा वाजवी तो पावा तो कृष्ण मुरारी, वेडी झाली राधा ऐकून बासरी.
झाला का?
अहो वाजवी तो पावा तो कृष्ण मुरारी, वेडी झाली राधा ऐकून बासरी. या चहा घ्यायला, या चहा घ्यायला चला गोडे चला.